आपण बघा, आपल्या सर्वांच्या आधी ज्यांच्या जवळ आपण ज्यांना ज्यांनी याला याला ओळखत असताल किंवा परिचय असाल, सगळ्यांच्या अंगावरती आपण जेव्हा सक्सेस होतो तेव्हा आपल्याला फक्त एकच आठवतं की आपण काय केलं आजपर्यंत आणि काय केलं नाही, हे सर्वांना आपल्याला आठवलं जातं. त्याच ऋतीप्रमाणे आपण आज तिला छोटासा सत्कार करतोय आपण. सर्वांना जोरदार टाळ्या वाजवा होतो का? बाहेर नका पडू तोपर्यंत. ती जो आता रायगडमध्ये
दोन वर्ष झालं.
दुसरा विद्यार्थी जो रायगडमध्ये सिलेक्शन होऊन ट्रे ट्रेनिंग करून तो आता आपल्या सगळ्यांच्या स्त्रीच्या भेटसाठी आला होता. त्यामुळं मी रायगड आपला गाडकर सरांना विनंती करतो, त्यांनी श्रीफळ देऊन त्या सत्कार करावा. टाळ्या वाजवा जोरदार. बघा, सर्वजण जेव्हा जेव्हा आपण एखाद्या गोष्टीमध्ये भरती असेल किंवा कोणत्याही गोष्टी असेल, आपल्याला दोनच कलर लागतात, बरोबर ना? पण जे विद्यार्थी किंवा असतील किंवा विद्यार्थिनी असतील, जेव्हा भरती असेल किंवा कोणत्या क्षेत्रामध्ये सक्सेस व्हायचं असेल ना, तर सगळ्यात पहिला जो लागतो तो काय लागतो? गुलाल लागतो. आणि गुलाल त्याच व्यक्तीने लागतो ना. तर कुणी म्हणेल लग्न झालं सर आमचं, आधी हळद लागून गेली, पण ते पण गुलाल घेण्यासाठी सर्वजण आपले रात्रंदिवस एकत्र करतो. आपण सर्वजणांनी पाहिलं आहे किंवा जे करतात ह्यांनी पण पाहिलं असेल की कष्ट केल्याशिवाय काही पर्याय नाही. ते म्हणतात ना, प्रत्येक गोष्टीला तडजोड होईल पण कष्टाला तडजोड कुठंच नसती, बरोबर? कष्टाला तडजोड कुठंच नसती आणि कष्ट हे आपल्या स्वतःला प्रामाणिकपणे करावं लागते. आणि प्रामाणिकपणे आपण जेव्हा जेव्हा कष्ट करू तेव्हा आपला रिझल्ट शंभर टक्के यशस्वीच्या उंबरठ्यावरती असतो. आणि उंबरठ्यावरती जेव्हा असतो त्या दिवसाचा आनंद हा वेगळा असतो. आज आपण एक जण सत्कार करतोय, येत्या काही दिवसामध्ये, काही थोड्या दिवसामध्ये आपण तब्बल इथं आपण पस्तीस ते चाळीस जण सत्कार आपण सलग करणार तिथं. मग ते ठरवा पस्तीस चाळीस जण कोण आहेत आणि कोण असणार तिथं पस्तीस चाळीस जण असे सलग लाईनमध्ये असणार आहेत, बरोबर ना? आज एक उभा आहे, मग पस्तीस जणांमध्ये कुणा कोणाला थांबायचं आहे ह्या लाईनमध्ये जे जे आता पेपर क्वालिफाईड आहेत फक्त पोलीसवाले आणि आमचे आता आर्मीवाले तिकडे गेलेत, ते जवळपास पंचावन्न पोरं आहेत, त्यातले पंचेचाळीस पोरं सलग सत्कारासाठी असणार आहेत. तर ते इथं नाहीत पण तरी हे वाक्य देऊन टाकलं, बरोबर. पण पोलीसवाले तुम्ही सर्वजण डोक्यात ठेवा, येणाऱ्या एक महिन्याच्या आतमध्ये आपल्या अंगावर गुलाल पाहिजेत का हळद लावायची हे आपण ठरवा, बरोबर. मग गुलाल लावायचा असेल तर आज सध्या तुम्ही झोपू नका, झोपले तर स्वतःला उठवा, बाबा तू झोपलाय आता ना, झोपू नको, उठ, तुला गुलाल लावायचा आहे. त्यामुळं सगळेजण पुन्हा एकदा आपण हर्षदा सगळ्याला सगळे तिच्या पुढच्या वाटचालीस शुभेच्छा देऊ. आणि मी तर ह्या मतामधला माणूस आहे. आता कारागोरचा रिझल्ट लागला आहे, पण ते म्हणतात ना एक कुणातरी वाक्य आहे असं, अभि तो ते आहे कोणतरी वाक्य, हां कोणतं कोणतं, अभी तो ये टेलर है, पिक्चर अभी बाकी आहे, हे सगळ्याला माहीत असेल, बरोबर ना. मग तिने ठरवायचं पिक्चर कोणता बाकी आहे आणि हा झाला टेलर म्हणून समजून घ्यायचं. मग पिक्चर आपला मुंबई पोलीस आहे. मग या मुंबई पोलीसमध्ये सक्सेस होण्यासाठी फक्त टेलर दाखवून उपयोग नसतो, त्याला पिक्चर दाखवावा लागतो, बरोबर ना. त्यामुळं पिक्चर दाखवण्यासाठी रात्रीचा दिवस करा, दिवसाची रात्र करू नका, बरोबर ना. तर आपण रात्री अभ्यास करतो आणि दिवसा झोपायचो, बरोबर. त्यामुळं रात्रंदिवस एकत्र करा. येणाऱ्या काळामध्ये आता जे सक्सेस होणार आहेत, जे सक्सेस झालेत यांना तर शुभेच्छा असणार आहेत, पण जे आमचे नवीन कार्यकर्ते आता इथं आहेत, ज्यांनी आमचा थोडं छोटा आता छोटा छोटा मार खाल्ला, असे सर्व कार्यकर्ते मानो हा दिवस पाहण्यासाठी आपल्याला रात्रंदिवस एकत्र करावं लागणार आहे. तुम्ही कुठं जा, तुम्ही कोणत्या अकॅडमीत जा, घरी जा, कुठं पण जा, तुम्हाला केल्याशिवाय पर्याय नाही. जर तुम्ही जर नाही केलं तर तुम्हाला कुणीच ओळखणार नाही. फक्त एक होईल, मी त्या अकॅडमीत इतके दिवस राहिले राहिलो आणि काहीच झालं नाही असं होईल. मग असं न होण्यासाठी आपण सर्वांनी एक मनामध्ये एक निश्चय घ्या की येणाऱ्या काळामध्ये आपण कसे सक्सेस होताल हे दाखवून द्यायचं आहे, बरोबर ना. त्यामुळे छोटा हानी आपण कार्यक्रमामध्ये आपण छोटा हानी एक छोटासा गुलाल लावून आपण तिचा सत्कार करूया.
हम्म, बस.
थांबा, ते सगळ्यात महत्त्वाचं राहिलं जागा, सगळेजण ध्यानात ठेवा. आपण सर्वजण येणाऱ्या काळामध्ये, मी तुम्हाला परत पुन्हा सांगतो की येणाऱ्या काळामध्ये सक्सेस व्हायचं असेल तर आपल्या सगळ्यांना रिझल्ट आपलं स्वतःचं द्यावं लागेल. दुसऱ्याच्या रिझल्टमध्ये आपण भरपूर टाळ्या वाजवूत, आपल्या जवळचे मित्र असतात, कारण आपल्याला सम सगळ्यात जास्त आनंद त्यांना झाला असतो जे जवळचे असतात, जे आपल्याला दररोज पाहतात ह्यांना सगळ्याला शंभर टक्के आनंद होतो. पण आपला बी रिझल्ट लागला पाहिजेत आणि आपला रिझल्ट लागण्यासाठी आपण काय करणार काय नाही हे सगळेजण ठरवून घ्या. तेव्हा मी तिला विनंती करतो, तुला जे आता रिझल्ट लागला आता ह्या रिझल्टमध्ये तुला काय वाटतं आणि काय तुला जे वाटेल ते बोला.
अभ्यास करा आणि ग्राउंड करा.